अभिनय कट्ट्यावरती ज्येष्ठ कॅमेरामन नंदकुमार वाडदेकर यांची मुलाखत त्यांच्या सह्याद्री वाहिनीवरील ब्लॅक अँड व्हाईट काळापासूनचा जीवन प्रवास उलगडण्यात आला आहे. जेव्हा कॅमेरा बोलतो तेव्हा नक्की कसं वाटतं हे सर्व अनुभवायला अभिनय कट्टा, जिजामाता उद्यान, भास्कर कॉलनी, नौपाडा, ठाणे येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजक व निमंत्रक किरण विष्णू नाकती यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी अभिनय कट्ट्यावरती ज्येष्ठ कॅमेरामॅन नंदकुमार वाडदेकर यांचा स्वभाव या मुलाखतीतून लक्षात आलाय. या मुलाखतीमुळे उपस्थित नागरिकांना नंदकुमार वाडदेकर यांच्या कर्तृत्वाची उंची लक्षात आली. अभिनय कट्ट्याच्या माधुरी कोळी यांनी वाडदेकरांचा हा प्रवास सांगण्यासाठी त्यांना बोलतं केलं. अभिनय कट्ट्यातर्फे आयोजक किरण नाकती यांनी वाडदेकरांचा सत्कार देखील केला आहे.
जस्ट दहावी अकरावी पास झालेले सगळे होते. तर आमचं दिलीप फाटे म्हणून आमचा विद्यार्थी सेनेला, म्हणजे तेव्हा भगवा गार्ड होतं, विद्यार्थी सेना नव्हते. सर आठवत आहे तुम्हाला? तेव्हा भगवा गार्ड होतं. हां, आणि दिलीप फाटे आमचे मुख्य असायचे आणि मग ते ठरवायचे की मराठी लोकांना नोकऱ्या लागल्या पाहिजे, इकडे जायला पाहिजे, तिकडे जायला पाहिजे. आम्ही जायचो सगळीकडे आणि जमायचो. तेव्हा बाळासाहेब रानडे रोडला राहत होते आणि ते तिकडे कार्टून करायचे, श्रीकांतजी पेटी वाजवत असायचे आणि प्रबोधनकार झोपलेले असायचे. आणि तेव्हा उद्धव साहेब वगैरे ते राहत होते, बालमनमध्ये राहत होते त्यावेळेला. तर त्याच्यावर तिकडे गेल्यानंतर काय सांगा, काय जायचं, इकडे जायचं, चला. मग काय बाबा तुझ्याकडे काय नाही. मग आम्ही एकाच्या दोन कानफड मारल्या. तो एवढा घाबरला ऑफिसर, त्याने बेल लावली, पण त्याला सांगता येईना की यांनी मारलं म्हणून. पोलीस आले, आम्ही समोर उभे, काही करू शकला नाही.